राघव दादा, अहो काय झालं काय?
अहो, काल रात्री उशिरानं घरी आले.
हां,
खूप टेन्शनमध्ये होते, अस्वस्थ होते. एवढा अस्वस्थ मी त्यांना कधीच पाहिलं नाही. मी त्यांच्या रूममध्ये गेलो तर पाहतो तर काय, ते बेशुद्ध पडले होते आणि बाजूला गोळ्यांची बाटली पडली होती. तात्काळ मी डॉक्टरांना फोन केला आणि इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो.
तुम्ही खरंच खूप बरं केलं राघव दादा. का काय म्हणाले का डॉक्टर?
डॉक्टर म्हणाले की धोका टळलेला आहे,
हां हां.
काळजी घ्यावी लागेल म्हणे.
शुद्धीवर कधी येतील ते?
ते काय सांगता येत नाही, पण तुम्ही असं करा, तुम्ही इथं बसा.
नाही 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 नाही, मला भेटायचं आहे विपुलला.
हो
कुठे तो?
नाही, पण डॉक्टर म्हणले की जोपर्यंत शुद्धीवर येत नाही ना तोपर्यंत त्यांना काही भेटता येणार नाही म्हणून.
राघव दादा ते सगळं ठीक आहे, पण मला निदान बघू तरी द्या त्याला.
हो,
आहे कुठे तो?
ते बघा तिकडे.
चल लवकर.
हम्म. <laughs> बोलो जान.
समीर, समीर एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
अरे प्रॉब्लेम बोल यार, मैं सॉल्व कर दूंगा.
विपुलने विपुलने आत्महत्या करायचा प्रयत्न केलाय.
काय म्हणजे का, म्हणजे कशासाठी?
विपुल शुद्धीवर आल्यावर खरं काय ते कळेल, पण मला ना एक वेगळीच शंका येते. काल रात्री विपुल आणि मी डिनरला गेलो होतो, तेव्हा मी सहजच विपुलला तुझ्याबद्दल सांगितलं तर तो तो एकदम अस्वस्थ झाला रे. तर जेवलाही नाही, असाच निघून गेला. मला असं वाटतंय की की विपुल माझ्यात गुंतत चाललाय.
हे बघ, हे जे कारण तू मला सांगतेस ना, हे दुसऱ्या कुणालाच सांगू नकोस, कळतंय का? समजतंय का तुला? एक गोष्ट मला कळत नाहीये यार, की एखाद्याला मरावंसं वाटावं इतकी का तू सुंदर दिसतेस?
समीर प्लीज, ही मस्करी करायची वेळ नाहीये. विपुलचा जीव गेला असता तर.
सॉरी यार, sorry sorry, I am sorry. हां बरं ऐक, संध्याकाळी तुला भेटतोय मी. तोपर्यंत विपुलही शुद्धीवर येईल, म्हणजे त्याने हा ॲटम का केलाय याचं खरं कारणही आपल्याला कळेल. ओके, काळजी घे स्वतःची सुद्धा.
ओके,
बाय.
बाय.
काय चाललंय काय तुझं? सगळं बोलणं ऐकलंय मी तुझं.
आई, अगं यात माझी काय चूक? मी सांगितलं होतं का विपुलला आत्महत्या कर म्हणून?
अगं पण एक लक्षात घे, त्याचं तुझ्यावर खरं प्रेम आहे.
ही अशी आत्महत्या करून खरं प्रेम नाही का सिद्ध होत?
अमृता मॅडम, साहेब शुद्धीवर आलेत.
मी तुम्ही दोघं थांबा इथेच, मी भेटून आले.
हो चालेल.
विपुल, कसं वाटतंय आता? तू तू पड बघू, आराम कर. पड. का केलंस असं? का आणि कशासाठी? एकदाही माझा विचार करावासा नाही वाटला. विपुल, अरे काय कमी आहे तुझ्या आयुष्यात? सगळं तरी तुझ्याकडे. एक सक्सेसफुल बिझनेसमॅन आहेस तू, सगळ्यांचा आदर्श आहेस तू, आणि तूच आणि मी आहे ना तुझ्यासोबत, मग काय प्रॉब्लेम काय?
तू नाही आहे माझ्या आयुष्यात. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर अमृता. काल मला रेस्टॉरंटमध्ये तुला हेच सांगायचं होतं, मला तुझ्याशी लग्न करायचं, पण जेव्हा मला कळलं की तुझ्या मनात दुसरंच कोणीतरी आहे.
आणि म्हणून तू म्हणून तू हा पर्याय निवडलास.
अमृता, मला हे वैभव, हे यश, ही प्रसिद्धी काही नको आहे. मला फक्त तू हवी आहेस.
मी आहे तुझ्यासोबत कायम. तुला असं का वाटतं मी तुझ्यासोबत नाहीये? हां, हे बघ, अशी अशी तुझ्या समोर बसून राहीन मी आयुष्यभर. हां,
अमृता, मला तुझी सहानुभूती नको, तुझं प्रेम हवं.
वेडा आहेस तू, खरंच वेडा आहेस.
Vipul, you are my best friend आणि एका मित्राची जागा कोणीच घेऊ शकत नाही. But for that you have to promise me. तुला मला प्रॉमिस करावं लागेल की तू हे असं काहीतरी पुन्हा नाही करणार. प्लीज. तू आता आराम कर, मी जरा डॉक्टरांना भेटून येते. हं?
अ, मॅडम, स्टाफ आलेला आहे.
ओ, अ, तुम्ही काही सांगितलं तर नाही ना त्यांना?
नाही, काहीच नाही सांगितलं. फक्त तब्येत खराब झाली आहे एवढंच सांगितलं.
ते एक बरं केलं. अ, एक काम करा, त्यांना कळवा की विपुल सर आराम करतायत ते.
अहं.
अ, नाहीतर तुम्ही इथे थांबा, मी त्यांच्याशी बोलून येते. हं?
हं.
आलेच मी.